गोष्टीचे नाव आहे मनाचे चाक. Mahesh Lokhandeद्वारे निर्मित एक लघुकथा आपणासमोर सादर करीत आहे. धम्मपदातील पहिल्या गाथेचा संदर्भ या कथेला आहे. या कथेचं नाव आहे चक्खुपालाची गोष्ट. पण या ठिकाणी आपण मनाचे चाक असं याला नाव दिलेलं आहे. श्रावस्तीतील जेतवन विहारामध्ये भिक्षू चक्खुपाल राहत होता. आता ते वयोवृद्ध होते, अरहंत होते, पण त्यांचे डोळे म्हणजे डोळ्यांनी ते अंध असल्यामुळे त्यांना दिसत नव्हते. रात्रंदिवस ते एकाग्रतेनं ध्यानात राहून मग्न असायचे, सतत विपश्यना करायचे, चंक्रमण करायचे. एकदा रात्रीच्या वेळी ते पायऱ्यावरून चालत असताना त्यांच्या नकळत अनेक छोटे कीटक पायाखाली चिरडून मेले. सकाळी इतर भिक्षूंनी ते पाहिले आणि त्यांना वाटले की चक्षुपालांनी जीवहत्या केलेली आहे, यांनी मोठं पाप केलेलं आहे आणि याबद्दल यांना शिक्षा व्हायला हवी. त्यांनी लगेच ही गोष्ट भगवान बुद्धांना सांगितली. भगवान बुद्ध हसले आणि म्हणाले, तुम्ही चक्खुपालाला हे कीटक मारताना पाहिले आहे का? भिक्षूंनी नम्रपणे नाही उत्तर दिले. आणि तुम्ही जर मारताना पाहिलेलं नसेल तर तसंच त्यांनी सुद्धा स्वतः त्यांना मरताना पाहिलेलं नाही. जसे तुम्ही त्यांना पाहिलेलं नाही तसे चक्खुपालानेही ते कीटक पाहिलेलेच नाहीत. ते अरहंत आहेत. त्यांच्या मनात कोणालाही मारण्याची चेतना किंवा इच्छा नव्हती, म्हणून ते निर्दोष आहेत. आणि त्यांच्या मनात जर वाईट हेतू नव्हता तर त्यांच्याकडून असं कृत्य झाल्याचा दोष त्यांना लागत नाही. त्याचं मन शुद्ध असतं, तो निर्दोष असतो. भिक्षूने विचारलं, भगवान, अरहंत होऊनही ते नेत्रहीन का आहेत? त्यांना हे दुःख का? तेव्हा बुद्धांनी त्यांच्या पूर्वजन्माची कथा सांगायला सुरुवात केली. ते सांगू लागले की चक्खुपाल हा पूर्वीच्या जन्मातल्या झालेल्या घटनांमुळे हे भोगत आहे. कारण पूर्वी भास्कर या नावाचा एक प्रसिद्ध असा वैद्य म्हणून तो होता आणि रत्ना नावाची एक गरीब महिला त्याच्याकडं नेत्रोपचारासाठी आलेली होती. डोळ्यांची गंभीर समस्या तिला होती, अंधुक अंधुक दिसत होते आणि म्हणून ती उपचार करत होती आणि बरी व्हावी म्हणून प्रयत्न करत होती. झालं. उपचार करण्यापूर्वी रत्नानं वैद्यानं वचन दिलं. ती म्हणाली, माझ्याकडे तर काही पैसे नाहीत, पण माझे डोळे बरे झाले तर मी आणि स्वतः आणि माझी मुलं आम्ही दास दासी म्हणून तुमची सेवा करू. वैद्याने औषधोपचार सुरू केला आणि काही दिवसातच तिचे डोळे पूर्णपणे बरे झाले आणि तिला सर्व काही दिसू लागले. पण दासी बनण्याच्या भीतीने तिने वैद्यांशी खोटे बोलून सांगितले की तिचे डोळे पूर्वीपेक्षा जास्त दुखत आहेत आणि काहीच दिसत नाही, उपचार अयशस्वी झाला आहे असं ती सांगू लागली. वैद्यांना तिचा खोटेपणा लगेच समजला आणि त्यांनी चीड येऊन, रागावून किंवा तिचा बदला घेण्यासाठी सूडबुद्धीनं तिला अंध होईल असं औषध, दुसरंच औषध आता डोळ्याला लावलं. त्यामुळं ती कायमचीच अंध झाली. बुद्धांनी सांगितलं, याच पापकर्मामुळं चक्खुपालाला या जन्मात अंधत्व आलेलं आहे. गेल्या जन्मी केलेल्या पापाची शिक्षा तो आत्ता भोगत आहे. मन हे सर्व कर्मांचं नेतृत्व करतं. मनात द्वेष किंवा क्रोध असेल, आळस असेल, भीती असेल, संशय असेल, असे विकार असतील तर दुःखसुद्धा तुमच्या मागं तसंच येतं. जसं गाडीचं चाक ओझं वाहणाऱ्या बैलांच्या पाठीमागं लागतं. बैल पुढं जातात आणि चाक मागून येतं, तशाच पद्धतीनं पाठीमागून दुःख येत असतं. म्हणून म्हटलं जातं, मन हे सर्व कर्मांचं नेतृत्व करतं. मनात जसे हेतू असतात तशा पद्धतीनं त्याचं फळ मिळत असतं. मनोपुबंगमा धम्मा मनोसेट्टा मनोमया मनुसाचे पदुट्टेनम भासती वा करोती वा ततोनम दुःख मनवेती चक्कम व वहतो पदम. म्हणजे मन हे सर्वांचं प्रधान आहे, मनच मूळ आहे, मनच कारण आहे. आणि मनामध्ये जसे हेतू असतात, वाईट हेतू असतील तर त्याच्या पाठीमागून तसंच कर्म जन्माला येतं आणि कर्माबरोबर त्याचं फळही मागून येतच राहतं. दुःख हे वाईट कर्मांचं फळ आहे. मनानं केलेलं वाईट कर्म, वाचेनं केलेलं वाईट कर्म आणि कायेनं केलेलं वाईट कर्म याचं ते फळ आहे. पण हे कर्म वाईट हेतूनं करायला नको. मन हे शुद्ध असायला हवं, निर्मळ असायला हवं. हा संदेश धम्मपदातली ही पहिली गाथा सांगते. मनापासून सर्व उगम होतो.